Nashik जो रेल्वे मार्ग होता त्याला तुम्ही विरोध थोडक्यात विरोध केलाय, काय नेमकी आहे ही सगळी परिस्थिती?
खरं म्हणजे विरोध करायला तो मार्ग अजून तसा म्हणा असा फायनलाइज झालेला नाही आहे, नुसत्या हवेत चर्चा आहे. मुळात 2001च्या दरम्यान जो पहिला सर्वे झाला होता pune nashik railway मार्गाचा, तो सुरेश कलमाडी रेल्वे मंत्री असताना झाला होता. त्यानंतर त्या रेल्वे मार्ग तोट्यात जाणार म्हणून तो फाईल बंद करण्यात आली. 2004ला मी पुन्हा खासदार झाल्यानंतर पुन्हा सर्वे करायला लावला, तो सुद्धा तोट्यात येत होता. त्यावेळेला 2.84% तोट्यात येत होता म्हणून तो बंद झाला. मी पिछा सोडला नाही आणि म्हणून 2012ला पुन्हा सर्वे केल्यानंतर तो 4% फायद्यात रेल्वे मार्ग जात होता म्हणून त्याला मंजुरी मिळाली. 2016ला सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असल्यामुळं त्यांनी त्याला पुढाकार घेतला आणि त्याला फायनल मंजुरी दिली. दरम्यानच्या काळात ही कॉस्ट साधारण 2,500 कोटी येत होती, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारने भागीदारीमध्ये हा प्रकल्प करायचा ठरल्यानंतर 2016ला असं ठरलं की दोन्ही सुरुवातीला सीड कॅपिटल 500-500 कोटी रुपये जमा करायचे आणि उर्वरित जे पैसे आहेत ते बाजारात उभे करायचे किंवा काही परदेशी कंपन्यात उभे करायचे असं ठरलं होतं. परंतु हे सगळं करत असताना नवीन संकल्पना निघाली की सेमी हायब्रिड रेल्वे प्रकल्प व्हावा, जेणेकरून पुणे ते nashik महाराष्ट्रातली महत्त्वाची दोन शहरं ही प्रवाशांना 2 तासामध्ये अंतर पार करता आलं पाहिजे. त्याप्रमाणे DPR तयार झाला 13,096 कोटी रुपयाचा आणि त्यानंतर 2,500-2,500 कोटी दोन्ही सरकारनं टाकायचे, उर्वरित 8,000-8,500 कोटी रुपये बाजारातून उभे करायचे. हे सगळं होत असताना मी प्रकल्प मंजूर करून सगळं काही करून ठेवलं 2019ला. लगेच 2 लोकसभेच्या निवडणुका लागल्या, माझा पराभव झाला. त्याच्यानंतर आजपर्यंत दुर्दैवानं ती फाईल आहे तशीच त्याच टेबलवर आहे, त्याच्यावर पुढं काही हालचाल झाली नाही. गेल्या आठवड्यात कळालं 8-10 दिवसापूर्वी की ह्या प्रकल्पाचा रेल्वे मार्ग बदलला आहे. सुरुवातीला आम्ही जे अपेक्षित केलं होतं तो हडपसर, हवेली मार्गे, वाघोली मार्गे, लोणीकंद, लोणीकंदवरून आळंदी, चाकण, खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, बोटा, संगमनेर आणि नंतर nashik, हा सगळा मार्ग सगळ्यांच्या दृष्टीने सोयीस्कर होता. परंतु गेल्या वर्षभरापासून चर्चा आहे की GMRTची अडचण आहे, GMRTमुळे हा प्रकल्प होऊ शकत नाही. त्याच्यावर शिक्कामोर्तब गेल्या आठवड्यामध्ये लोकसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासाला उत्तर देताना रेल्वेमंत्री वैष्णव यांनी सांगितलं की GMRTच्या अडचणीमुळे हा प्रकल्पाचा रूट आम्ही बदलला आहे आणि तो नवीन सुधारित रूट जो आहे तो हडपसर मार्गे लोणीकंद, लोणीकंदवरून रांजणगाव, शिरूर, नगर इथपर्यंतच आहे आणि नगर ते शिर्डी ऑलरेडी रेल्वे लाईन चालूच आहे आणि शिर्डीपासून nashik हे नवीन प्रकल्प नव्यानं मंजूर केलेल्या गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी त्याचं काम आता संपत आलेलं आहे. हा प्रकल्प जर केला तर 4 तास लागतील, 4 ते 5 तास लागतील nashik निघाल्यानंतर पुण्याला यायला, कारण मार्ग मोठा आहे, जवळजवळ 350-400 किलोमीटर आहे. आम्ही सुचवलेला मार्ग जो आहे तो 234 किलोमीटरचा होता आणि 2 तासामध्ये ते अंतर पार करता येणार होतं. आता GMRTच्या संदर्भात मला आपल्याला निवेदन या ठिकाणी करायचं आहे. हे सगळं 2005पासून रेल्वे प्रकल्प चालू होत असताना, म्हणजे त्याच्यावर मी काम करतोय, सगळ्या प्रसारमाध्यमाकडं त्याची चर्चा होत असताना ना GMRTच्या लक्षात आलं ना रेल्वेच्या लक्षात आलं. मग आज अचानक वैष्णव म्हणून मंत्री आहेत, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर सगळीकडे धावाधाव चालू झाली, धावपळ सुरुवात झाल्यानंतर आम्ही सुद्धा माहिती काढली. ठीक आहे, 10 किलोमीटर त्या केंद्रापासून GMRTपासून 10 किलोमीटरच्या अंतरावरच्या बाहेर तुम्ही रेल्वे जर नेली तर त्यांना काही तोटा होणार नाही. आता त्या अधिकाऱ्यांना म्हणतात, काहीतरी खोटं सांगतात की 15 किलोमीटर अंतर पाहिजे. ठीक आहे, 15 किलोमीटर जर अंतर धरलं तरी मंचरवरून नारायणगावच्या वरच्या बाजूने जर आपण गेलात आणि पुन्हा आळेफाट्याला आलात तर ओझर मार्गे आळेफाटा आणि आळेफाट्यावरून पुन्हा बोटा आणि ओरिजिनल मार्ग जो ठरवला त्या मार्गाने करायचं जर ठरलं तर तेवढेच पैसे लागतील, तेवढाच किलोमीटरमध्ये हा मार्ग होईल. आणि तो जर झाला नाही तर राजगुरुनगर, चाकण म्हणजे खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे. आज आपण पाहतोय ट्रॅफिक इतके मोठ्या प्रमाणात आहे, प्रचंड ट्रॅफिक, सगळ्यात जास्त ट्रॅफिकचा मार्ग कुठला असेल तो पुणे ते मंचर किंवा पुणे ते जुन्नर. मग ह्या लोकांनी काय करायचं?